सोसायटी जगजीवन राम को ऑपरेटिव हाऊसिंग सोसायटी पदमपुरा ही एकोणीसशे बासष्ट साली रजिस्टर्ड झालेली आहे आणि त्यानंतर आमच्यावर मागासवर्गीय संस्था असल्यामुळे अनेक अत्याचार व्हायला लागले आहेत प्रथम म्हणजे महापालिकेचे सर्व कर्मचारी आणि हे राजकारणी लोक याच्यावर पहिल्यांदा त्यांनी आरक्षण टाकलं आरक्षणाकरता अनेक वर्ष आम्हाला जटावं लागलं हाय हायकोर्टामध्ये आम्ही रिट दाखल केली आणि जे आमचं आरक्षण हटलेलं आहे आणि आता परिस्थिती अशी आहे की माननीय आमदार हे जानेवारी तेवीसमध्ये आले होते आणि सर्व संस्थेची त्यांनी पाहणी केली आणि या संस्थेमध्ये ड्रेनेज लाईन ऑर आणि रोड टाकून देण्याचे त्यांनी आश्वासन दिले त्याप्रमाणे त्यांनी आज तागायत ड्रेनेज लाईन पूर्ण टाकून दिलेली आहे परंतु देवीगेर गॅरेज जो नाल्याच्या कडेला बसलेला आहे त्याने अतिक्रमण केलेलं आहे आणि त्यामुळे पहिले आमचे टॉयलेट शासनाने बनवून दिलेले होते ते त्याचा त्यांनी याच्यामध्ये त्यांच्या त्यांच्या ऑटो गॅरेजमध्ये समाविष्ट केलेला आहे आणि के त्याच्यावर कब्जा केलेला आहे आणि त्याप्रमाणे तो त्या तिथून परत वाढत वाढत आपल्या नाल्यामध्ये येत आहे आणि नाल्यावर बांधकाम करून त्यांनी जवळजवळ पंधरा वीस फूट नाल्यावर बांधकाम केलेलं आहे आणि पदम या सर्वे नंबर तीनकडून जो नाला येतो त्या नाल्याला त्यांनी असा वळवलू वळवून संस्थेमध्ये त्याचं पाणी काढलेलं आहे त्यामुळे संस्थेच्या लोकांना फार त्रास होत आहे आणि रोगराई वाढत आहे याकरता आज आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्त कार्यालयासमोर उपोषणास बसलेलो हो। आहोत आणि आमची मागणी आहे की हे सर्व दिवेकरचं अतिक्रमण आढळण्यावर तोडण्यात यावं आणि हे ड्रेनेज लाईन सर्व त्या चेंबरमध्ये मिळवण्यात यावी आणि त्याप्रमाणे आमची मागणी पूर्ण करण्यात यावी आणि हे याचं अतिक्रमण काढण्यात यावं याप्रमाणे आमची प्रार्थना आहे आणि हे सर्व आपण करावं ही आमची शासनाला माझं नाव नारायण गुलाबचंद बंसवाल सचिव जगजीवनराम कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी आणि आमच्याबरोबर अशोक बंसवाल उपाध्यक्ष आणि कोषाध्यक्ष आणि बाबू मेहरा काही काही दिगंबर मेहरा संजय बंसवाल मिशिरलाल बंसवाल हेमंत बंसवाल शंकरलाल बरांडवा आदी सर्व आणि तांबेसाहेब हे सुद्धा या कार्यक्रमास हजर झालेले आहेत नसुराम मेहराही या कार्यक्रमास हजर आहेत आणि त्यांचा स सर्व स्नेह सहयोग आम्हाला मिळत आहे त्याप्रमाणे आमची शासनाला प्रार्थना आहे की याप्रमाणे आमचं सरळ नाला करून देण्यात यावा आणि आमची जी मागणी आहे पूर्ण करण्यात यावी ही नंबरप्र जग मी अशोक प्रेमचंद बन्सवाल जगजीवंडम गृहनिर्माण संस्था पदमपुरा याचा उपाध्यक्ष असून आमच्या गृहनिर्माण संस्थेमध्ये महानगरपालिकेतर्फे जो नाल्याचा काम बांधकाम होत आहे तो बांधकाम चुकीच्या पद्धतीने महानगरपालिकेचे ठेकेदार अधिकारी व दिवेकर यांच्या संगनमताने हा नाला सोसायटीच्या जागेमध्ये वळवण्यात आला त्याच्यासाठी आज आम्ही उपोषणास बसलेलो हो। आहोत आमच्या मागण्या आजच्या उपोषणाच्या विशेष करून महानगरपालिका ठेकेदाराने दिवेकरसोबत संगनमत करून मुख्य ड्रेनेज लाइन सोयीनुसार वळविण्यात आली ते बांधकाम बंद करण्यात यावे आज सागात दिवेकर गॅरेजच्या खाली जुनी ड्रेनेज लाईन असून त्याच्यावर विना विनापरवानगी अग्निशामनची परवानगी न घेता व स्वतःच्या नावे जागा नसताना गॅरेजचे बांधकाम केलेले आहे ते काढण्यात यावे दिवेकरच्या गॅ दिवेकर, दिवेकर गॅरेजच्या गाड्या रोडवर पार्क केल्यामुळे वाहतुकीस नेहमी अडथळा होत असतो त्यामुळे गॅरेज औद्योगिक क्षेत्रात वळविण्यात यावा ड्रेनेज लाईन सरळ न ठेवता घेता गॅरेज गॅरेजच्यासाठी बळविण्यात आली ठरवून दिलेले चेंबर बनविण्यात ना आले नाही भ भ्रष्टाचार व हलगर्जीपणा करण्यात आला त्याकरिता संबंधित अधिकाऱ्या यांच्यावर कारवाई करून ठेकेदारास काळ या यादीत टाकण्यात यावे ड्रेनेज लाईन सरळ टाकून आवश्यक ठिकाणी चेंबरचे बांधकाम करून ड्रेनेज लाईनच्या बाजूने नाल्याचे बांधकाम करावे ना क्रांतीनगर ते कोणवाडीपर्यंत नाल्याची पाहणी करून त्याप्रमाणे बांधकाम करून त्याच्यावर नाल्यावर ढापे टाकण्यात यावे आणि जो नाला जग जगजीवंडाव हाऊसिंग सोसायटीच्याकडे वळविण्यात आला तो तो वळवून कॅन्सल करावा आणि चेंबरच्या चे बाजूने तो नाला काढण्यात यावा तसेच आजच्या ह्या उपोषणामध्ये जगजीवडाव हाऊसिंग सोसायटीचे ज्येष्ठ जग, जग नारायणजी बंस्वाल सचिव तसेच संजय बन्सवाल मिश्रीलालजी बन्सवाल शंकर बरंडवाल महिला ब भा, भगिनी लक्ष्मीबाई बंसवाल रेखा बंसवाल शंकर बरंडवाल, जगदीश रमंडवाल आदी हेमंत बंसवाल आदी संस्थेचे सदस्य यावेळेस उपस्थित आहेत